ढिसाळ नियोजनामुळे चा-, चाचणी किंवा परीक्षा रद्द झाल्यास त्यांना नुकसान भरपाई देण्याबाबत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस अंतर्गत लिपिक टंकलेखक व कर सहाय्यक या संवर्गाकरता टी सी एस या सेवा पुरवठा संस्थेमार्फत दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते तेरा जुलै दोन हजार चोवीस या काळात दररोज चार सत्रात सुमारे एक हजार एक हजारहून अधिक टंकलेखन कौशल्य चाचणी दररोज आयोजित करण्याचे नियोजन करण्यात आले होते.
याच्यानंतर सरनाईक तुमची विश- तुमचा विशेष उल्लेख आहे. शाळा आणि मेतनेतर अनुदान.
दिनांक ए-, एक जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रथम सत्राकरता उपस्थित उमेदवारांना टंकलेखन कौशल्य चाचणी दरम्यान काही तांत्रिक अडचणी उद्भवल्यामुळे टंकलेखन कौशल्य चाचणी पूर्ण होऊ शकली नाही. त्यामुळे टंकलेखन कौशल्य चाचणी पुढे ढकलण्याचा निर्णय आयोगाने घेतला. या चाचणीसाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून उमेदवारांनी मुंबईत येण्याचे नियोजित नियोजन केले होते. यातील अनेक गोरगरीब उमेदवार मुंबईत पोहोचले देखील होते. भविष्यात शासनाच्या ढिसाळ नियोजनामुळे चाचणी किंवा परीक्षा रद्द झाल्यास त्यांना नुकसान भरपाई देण्याबाबतची तरतूद शासनाने करावी ही या विशेष उल्लेख सूचनेद्वारे विनंती.
श्री किरण सरनाईक.